नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ही थाळी बघितल्यावर तुमच्या देखील तोंडाला पाणी सुटलं ना? सुटणारच, कारण की मी आज बनवलेलं आहे खारं वांगं. त्यास खारं वांगं बनवण्यासाठी आता आपण रेसिपी चालू करूया. इथे मी वांगी घेतलेले आहेत पावशेर, मस्त असे त्याला कापून घ्यायचे, त्याचे देठ थोडे थोडे कापून घ्यायचे, का तर जास्त मोठे असल्यामुळं. आणि चला आता आपण हे सर्व वांगे पाण्यात धुवून काढूयात. स्वच्छ धुतल्यानंतर आता इथे मी कोथिंबीर, अद्रक, लसूण, हळद, जिरी, धना पावडर आणि खोबरं घेतलेलं आहे. पूर्ण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे हे पूर्ण मिश्रण. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, ते मस्त कालून घ्यायचं आहे. लक्ष हा इथे मी हळद आणि मीठ देखील नंतर टाकलेलं आहे. लक्षात ठेवायचं, आपण वाटणामध्ये देखील घातलेलं आहे, त्यानुसार आपण इथे थोडंसंच घातलेलं आहे. आता हे पूर्ण वांगे सगळे भरून घ्यायचे आहेत. भरल्यानंतर आता मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे 2 पळ्या तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे आणि थोडीशी मोहरी टाकलेली आहे. तडतडली की त्यानंतर आपण ही वांगी भरलेली त्याच्यामध्ये मी टाकून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी ते कूट उरलेलं होतं त्याच्यामध्येच पाणी घालून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ते टाकल्यानंतर पूर्ण असं परत हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढं जेवढं पातळ पाहिजे तेवढं, सुक्कं पाहिजे असेल तर थोडं शिजण्यापुरतंच घालायचं. इथे मला पातळ पाहिजे म्हणून मी जास्त पाणी घातलेलं आहे. आता इथे थोडं वेळ मी उकळी आल्याच्या नंतर झाकून ठेवलेलं आहे. परत एकदा अजून 5 मिनिटांनी चेक करून परत त्याला अजून थोडा वेळ शिजू द्यायचा आहे, 15 ते 20 मिनटं. त्यानंतर इथे मी भात देखील साईडला घातलेला आहे. भात खूप छान लागतो त्याच्याबरोबर खायला. आता बघू शकता किती छान अशी वांग्याची मस्त अशी खारा वांग्याची रेसिपी बनवून तयार आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.